मॉर्निंग. तर आज काल एकादश झाली आणि आज एकादशचा दुसरा दिवस म्हणजेच आज सोमवार आहे. तर सोमवारचं आता चला दीपाली काय करते एकदा बघू. सोमवारची पूजा करायची दीपालीला आणि दीपालीला बी यायचं आष्टीला माझ्या संग. तर बघू आता कुडवर आवरलंय आणि चला विराजला पण बालवडीत नेऊन घालायचे. तर चला आता काय करतो, विराजला ना बालवडीत सोडून येतो आहे ना. बरं बरं, चल तुला बालवडीत सोडतो. हा उरकून घे तुझं काम. दीपाली तिकडं काम उरके ती, तोपर्यंत विराजला मी सोडून येतो.
हाय.
आवरावं लागेल, गडबड करतो.
फुलं आणते मी आधी जाऊन. ताई देवपूंजितान बरे धराव माझ्या हातात हिन तीन कसं धरा खाली ठेवू निवद. बघा आत्ताच ते गेले दुकानात आणि दुकानात गिराईक आलेलं आहे म्हणून ते गेलेले आहेत दुकानात गिराईक द्यायला. आणि मी करते देवाची पूजा. पूजा झाल्याच्या नंतर मग ते जाणार आहेत आष्टीला, म्हणजे आम्ही दोघं पण आज आष्टीला जाणार आहेत. तर आष्टीला थोडंसं काम आहे, ते काम करून आम्ही आष्टीवरून मी पण जाणार आहे बाळाला घेऊन. तर दाखवत आष्टीला जाताना. आवराव दास पप्पा. तर गिऱ्हाईक तिथे टाइम लागतोय त्यांना यायला लईच, त्याच्यामुळं आता चला पटकन चला. आणि आज काय आहे माहिती आहे का?
आज काय मी सांगतो तुला, त्याच्या अगोदर तू काय कर पटपट उरक, कारण उशीर होतो आष्टीला जायला.
मी देवपूजा झाली माझी, देवाच्या पाया पडते.
पूजा झाली का देवपूजा? बर उरक पटकन, पूजा टपकन करायची असते फास्ट, म्हणजे लवकर, म्हणजे आपल्याला पटकन आष्टीला जायला, कारण तिथं आहे ना 10 वाजेपर्यंत आपल्याला आष्टीला जायचं आहे, त्यामुळे उरकता घेतलेलं बरं. तर आज सोमवार आहे, सोमवार असल्यामुळे पूजा चालू आहे दीपालीची आणि पण आष्टीला पण जायचं. आवरलं दीपालीचं.
सोमवार तर आहे पण
सोमवार तर आहे. पूजा झाली ना?
आज नैवेद्य कशासाठी केलेत माहिती आहे का?
कशासाठी गेलीत काय आहे?
काल होती एकादस आणि आज आहे बारस.
हां हां, बाराशे का आज?
हा तर बारस आहे, त्याच्यामुळं नैवेद्याचा म्हणजे आज निवद दाखवावा लागतो देवाला नैवेद्य करून, तर ते केलेलं आहे आज.
हां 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 हां, एकादश, हां एकादश काल होती त्याच्यामुळं का?
काल एकादस, आज बारस. हा तुम्ही केली देवपूजा?
बरं बरं बरं, चला घरी आता. मी काय दर्शन घेतो नुसतं.
बरं घ्या लवकर चला. अशा प्रकारे हे पण देव दर्शन घेतलंय आता. पोळण ना नाही का?
आवरायचं असतं पटकन जायचं आज, बोलत नसते.
चला तर आज बारसच आहे आणि ह्या आजी आहेत ना, ह्या
मारी का काय?
हा तिला
आजी रोज येतात आमच्या इथं आणि गाया गावरान गाय असल्यामुळं गायला त्या रोज काहीतरी आणून खायला घालतात ना.
हा हा, म्हणून ती मला मारीत नाही.
मारीत नाही, सवय लागली.
बघा त्या काय म्हणतात, म्हणूनच ती गाय मला मारीत नाही. त्या रोज त्यांचा नियमच आहे, रोज सकाळी येणार आमच्या इथं
हा ती ओळखीती ना.
हा ओळखी ती.
झालं का चारायचं?
आणि गायला नैवेद्य दाखवणार, रोजच्या रोज नियम आहे त्यांचा.
हा झालं झालं जा.
आणि त्या रोज गायला हे करतात, नैवेद्य दाखवतात आणि नंतर त्या गावातून येतात आणि गावातून येऊन त्यांना नैवेद्य दाखवतात आणि नंतर परत घरी जातात. तर बघा अशा प्रकारे त्यांनी नैवेद्य दाखवलेला आहे. चला तर आता आम्हाला जायचं आहे आष्टीला आणि आष्टीला जायसाठी मी आवरते.
दीदी उठली असं
हां बाळ उठलंय.
ते कोण रडती काय की भाऊ, आनंदी लागली रडायला आणि दीपा करते मेकअप आणि ती आता रडती. चल बरं आता बराच उशीर झाला आहे.
आनंदी झोपली का आता? बघू थोडंफार कशी झोपली. बरं झोपून दे, झोपली तर झोपून दे आता, गुंगटून की गार लागन. तर चला आष्टीला चाललो आता. दिपाली, आनंदी आणि मी चाललो आष्टीला. बघू काही कागद काढायची आहेत आनंदीसाठी आणि नंतर येतो दुपारी माघारी, तर बघू. तर दिपाली मॅडम, आता आम्ही डायरेक्ट संध्याकाळी 6 वाजता व्हिडिओ काढतो, कारण आष्टीला गेलो त्याच्या व्हिडिओच नाही काढला. डायरेक्ट संध्याकाळी 6 वाजता. तर काय झालं तुझ्या पोटाला दीपा? काय म्हणते मग मी लय हसलोय. काय झालं तुझ्या पोटाला?
बोटाला कांड झालं नाही, नखुरडं झालं.
नखुरडं झालं आणि काय हा बरं, नखुरडं म्हणजे हा होतं असं बोट सुजत समजा, बोट सुजलंय.
म्हणतात नखुरडं म्हणजे ते असतं आहे ना. बोटाला सुजलंय आणि पूज झालाय.
हा. पू नाही झाला, म्हणजे असं लाल झालंय. हा, लाल पडलंय.
ठणकत आहे.
ठणकत आहे. हा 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 बघू कुठे.
हे काही
हा, ह्या नाकाला इकून सालपट गेल्यावर झालंय आणि फोडलंय ती दीपाली समजा आणि असं थोडं सुजल्यावर झालंय.
सालपट गेलंय.
तर मग काय करायचं बरं आता तुम्हाला?
ठणकत आहे ते.
मग काय करायला पाहिजे म्हणली होती?
काय नाही.
का नाही काहीतरी म्हणली ना तू, काहीतरी केल्या होती नीट होतं म्हणली असं बोट. हा.
तर माहिती का, कांड जर झालं ना कांड्याला, तर त्याला कांडेल बांधते तर.
हा हा, कांडेल. हा, अजून काय करतेत?
आणि नखुरडं जर झालं ना,
हा हा काय होतं नखड झाल्यावर काय करायचं सांग ना मला.
माहिती की व्हिडिओ त्या म्हणजे बघ सगळ्यांना.
बघ ते त्यांना माहिती आहे. बोटाला असं थोडस म्हणजे कसं हे कांड सुजलं ना थोडस किंवा नख बी काढताना कसं हा, तर नखुरडं झाल्यावर काय करते ही विलाज लय भारी दीपालीकडं, म्हणून सगळ्यांना तुम्ही बघायचं.
नखुरडं, हा. नखात. मला सांगितलंय.
बरं सांगितलंय, पण कुणी सांगितलंय?
माझ्या आईने त्यांनी.
जुन्या लोकांचं आहे.
जुन्या लोकांचं आहे का? काय करावं लागतं मग सांग ना का?
टोणग्याच्या नाकात बोट घालावं लागतं.
टोणग म्हणजे, टोणग म्हणजे काय?
म्हैस कळत नाही.
म्हैस त्याच्यात मग ते म्हशीच्या ह्याच्यात घालायचं का नेमकं? रेडा रेडा का म्हैस लागते त्याला?
रेडा नाही.
ते मग म्हैस असलं तरी जमतं का?
म्हशीच.
का ते पिलू, पिलू टोणग बारक.
टोनग.
म्हशीचं पिलू होय बाई.
हा.
तुला माहिती का असं काही?
मग त्या काय त्यांना काय माहित नाही का?
आईला ह्या जुन्या माणसाने.
मग जुन्या माणसांचं जुनं तेच सोनं आहे.
तर काय खरं सांगू तुम्हाला.
आता हे सगळं दवाखान्यावर विश्वास.
काका बीजी इथं.
हा.
आता हे सगळा दवाखाना.
दवाखाना आहे का?
ए थांब का.
तर म्हशीचे
त्यांनी तसं नाही केलं, ते दवाखान्यात गेले आणि काय इंजेक्शन आणि पू बाहेर काढला त्यात.
हा हा मग नीट झालं का?
नाही.
नाही मग.
मग ते म्हशीच्या नाकात घातलं, मग तेव्हा ते नीट झालं.
आईला असं काय मला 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 तर काय माहित नाही, पण तुला जर माहित असेल तर काय माहित बुवा.
जायचं आपलं ह्याची इथं.
तर गिरायक आलतं आणि आलोय आता मी दुकानात. तर हे दीपा अशी म्हणत होती की बोटाला असं थोडं काहीतरी झालं ना नाकाला, म्हणजे नाकाच्या साईडला, तर आपलं बारीक म्हशीचं पिलो असतं रेडा, त्याच्या नाकात घातल्यावर नीट होतं असं दीपाली म्हणत होती. मला तर काही विश्वास नाही बा, आपल्याला काय अनुभव नाही, पण जुनी लोक म्हणतात. तर मग काय मग त्याच्या नाकाच्या शेंबडाने काही नीट होतंय का काय? तर दीपाचा असा विषय होता. हा, पण असंच ना मग तुझं म्हणणं तसंच होतं ना?
अरे बाप,
असं आहे वय, म्हणजे त्या रेड्याच्या म्हणजे बारीक पिलाच्या ह्याच्यात वाप असते का?
Okay okay.
याला काय माहित नाही बा, असं काय असलं तर जुन्या माणसाचं, कारण आपल्याला कधी ऐकलं नव्हतं, मी आतापर्यंत फर्स्ट टाइम ऐकतोय. पण तुम्हाला जर काय तसं माहित असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि ही जर काय असंच असलं तर सोडून द्या विषय, काय असेल ते असेल.
ओके.
आता इथं कसं असतं, खेड्यापाड्यात काही बी असतंय.
हाय युट्यूब फॅमिली, तर बघा ह्यांनी म्हणजे सांगितलं तर सांगितलंय का माझ्या बोटाला काय झालंय माहितीये का?
हा
तसलं नखोरडं झालंय, म्हणजे नखाला नखाच्या शेजारी जखम झाली थोडीशी, लय नाही पण थोडीशी झाली, पण ते ठसठस करतंय ना, सांगितलंय का?
हा ती सांगितलंय मी. आता गिरायक आलत. हा हा हा
तर त्यांना म्हणलं की ते म्हणजे आता जुन्या माणसांचंच आहे ना ते, की काहीतरी म्हणतात ना त्या म्हशीच्या का काय नाकात ते बोट घातल्याच्या नंतर ते राहतं अजून असं म्हणतात सगळे.
हा हा हा
म्हणजे मला आपले पण घरातले सगळे आता म्हणतात की दवाखान्यात काय जायची गरज नाही म्हणले, ते ते म्हशीच्या नाकात घालायचं म्हणजे ते राहतं.
हा.
तर ह्यांना हसायला, मी त्यांना आल्यावर सांगितलं, म्हणलं मला असं असं झालंय, आणि <clears throat> ते म्हणले आपण उचल दवाखान्यात जाऊ, तू आजच गेलतो तर का नाही म्हणली. तर मग मी म्हणलं की म्हणजे लय दुखतंय ना, म्हणून मग आज म्हणलं मला जास्त दुखतंय, तर मग म्हणलं असं असं आहे आपण जाऊ गावात आणि ते तसं करू म्हणजे नाही का ते म्हशीच्या नाकात. तर त्यांना ते इतकंच हसायला आलं त्याचं इतकं, पण त्यांना खोटंच म्हणजे एकदम खोटंच वाटतंय की नाही तसं काही नसतं, म्हणजे दवाखान्यात घेऊन जाईल तसं काही नसतो.
हम्म, हम्म.
तर बघा म्हणजे तसं तर असतं बरोबर आहे.
ते कसं आहे आता, एक दोन गिरायक बी आलते ना, तर मग आता ते बी म्हणले तसं,
हां मग ते हसत होते गिरायका, मग त्या गिरायकांचा एकदा विषय चालला होता आमचा, ते काय झालं काय झालं, तर ह्यांनी म्हणले असं असं झालंय तर काय करावं लागेल, तर ती काय <laughs> ते पण म्हणले <laughs>
ते बी म्हणजे नाकात बोट, मग आता हसायला येतंय नाकात बोट घालायची म्हणलं पण आता.
काय कशा हस देत
तर
ते म्हशीच्या नाकात.
तर ते विषय असा होता की मला हसायला येतंय, एक दोन गिरायक म्हणले जर बोटाला तसं काय झालं नाही.
पण तुमचा आमचा विश्वास आहे का?
विश्वास माझा तर नाही भाऊ, माझा कोणावर विश्वास नाही. पण कसं आहे आता विश्वास काय आहे, आता म्हणतेत म्हणलं काहीतरी अनुभव असं, आणि एक दोघ जण म्हणले तर तसं काय झालं.
म्हणजे मला पण नसतं वाटलं नवीन माहित असं, तर पण मला ह्याच्या आधी लहान होते ना त्यावेळेस असं झालं होतं एकदा, तर तेव्हा राहिलं होतं, कारण माझ्या बॉटल आहे ना, म्हणजे त्यावेळेस आम्ही काय केलं तर दवाखान्यातच गेलो होतो.
हा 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 हा
मग ते लहान होते तेव्हा दवाखान्यात जायचो ना, तर ते दवाखान्यात जाऊन जाऊन तर जास्त उलट झालं.
हा
मग ते नंतर असं मग आमच्या घरचे म्हणले की नाही हे नखुरडच दिसतंय, त्यामुळे आपण हे म्हशीच्या का त्या टोणग्याच्या काय असतं त्याच्या नाकात घालू.
हा हा नाकात नाकात घालायचं असं. हा
मला तेव्हा कसं वाटलं की काय ह्याचं खरं नाही, पण तेव्हा मला ते तसं केल्याच्या नंतर ते राहिलं. मग आता माझ्यासाठी काय ते नवीन नव्हतं, मला माहिती होतं ते, मला माहित होतं.
राहिलं असं. हा हा असं का मला हसायला हा आता मलाच काय झालं, मलाच येतंय हसायला, कारण काय झालं गिरायक एक दोन म्हणल्याच नंतर मी
मला तुम्ही हसता म्हणून मी तुम्हाला आजपर्यंत म्हणलेच नाही की तुम्ही म्हणता काही म्हणते दीपा, काही सांगते मला उगाच, म्हणून मी तुम्हाला म्हणले नाही, तर हे मला माहित होतं.
हा हा नाही आता एक दोन गिरायक म्हणले नाही नाही तसं असतं, बा टोनग्याच्या बारीक असला ना रेडा बिडा काय टोनगा म्हैस बारकी छोटी, तिच्या नाकात घातल्यावर.
व्हिडिओ मध्ये काही बी सांगतात, पण नाही झालं होतं. मला एक विषय चालला होता घरात.
असं गिराईक बी म्हणलं मग असेल काय, आपल्याला प्रॅक्टिकली माहित नाही.
आपण आपली म्हणे नाही काही सांगते तर म्हणायला लागले
पण माहित नसलं हसायला तर येणार. नाही नाही, काही कसं सांगते, काहीतरी असेल ना कोणाला तरी माहिती, कमेंट करू शकते तर माहित असेल, नसेल तर आता आहे, आहे.
म्हणजे माझ्या दुखाला माझ्या हाताला जास्तच झालंय ना, दुखतंय जास्त, त्रास होतोय, म्हणून मग मला म्हणजे सहन व्हायना, म्हणून त्यांना आज म्हणलं अहो मला सहनच व्हाय नाही, माझं बोट लय ठणकतंय ते.
ओके. चला तर बाय. व्हिडिओ भरपूर मोठा होईल, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये, म्हणजेच उद्याच्या व्हिडिओ मध्ये.
म्हणजे उद्याच्याला बघू.
तोपर्यंत
ऐका ना, उद्याच्याला बघू त्या टोणग्याच्या नाक.
उद्याच्या दीपामध्ये बघू. मी जाते, मला जायचंय ना म्हणून मी बघू. बरं असू द्या. तर बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा नक्की.
Bye YouTube family, good night.
Good night. चला भेटू उद्याच्या व्हिडिओ मध्ये.